नमस्कार मित्रांनो, अशोक सराफ हे एक लोकप्रिय मराठी अभिनेते आहेत. मराठी चित्रपटांसोबतच त्यांनी अनेक हिंदी चित्रपटातही विविध भूमिका केल्या असून दूरचित्रवाणीच्या छोट्या पडद्यावरील हम पाच सारख्या मालिकांमध्येही त्यांनी अभिनय केला आहे. लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत मराठी चित्रपटसृष्टीतील विनोदी चित्रपटांचा काळ गाजवणारे अशोक सराफ हे एक मराठी सुपरस्टार आहेत. सिने अभिनेत्री निवेदिता सराफ या अशोक सराफांच्या पत्नी असून नाट्य अभिनेते रघुवीर नेवरेकर हे त्यांचे मामा होते. त्यांनी अनेक चित्रपटात विनोदी भूमिका करण्याबरोबरच काही चित्रपटात खलनायकी तसंच विविध भूमिका तितक्याच ताकदीने व रसिकांच्या आयुष्यभर स्मरणात राहतील अशा साकारल्या आहेत. अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर आणि महेश कोठारे या अभिनेत्यांनी मराठी चित्रपटांमध्ये फार मोठा काळ गाजवला आहे. चित्रपटसृष्टीत सर्वांचे लाडके अशोक मामा या नावाने ते प्रसिद्ध आहेत. पांडू हवालदार हा त्यांचा गाजलेला पहिला चित्रपट. त्याआधीही त्यांनी 2 चित्रपटात भूमिका साकारल्या होत्या, पण स्वतःचाच अभिनय त्यांना आवडला नाही आणि म्हणूनच त्यांनी 4 वर्ष विचार करण्यात घालवली. त्यानंतर त्यांनी 1975 साली पांडू हवालदार म्हणून धमाकेदार पुनरागमन केले. रामराम गंगाराममधील त्यांची ममद्याची भूमिका विलक्षण लोकप्रिय झाली व अशोक मामा मराठी चित्रपटसृष्टीचे स्टार झाले. गोंधळात गोंधळ या चित्रपटामुळे ते नायक झाले. मात्र नायक झाले तरी खलनायकाची भूमिका स्वीकारायला त्यांनी कधीच नकार दिला नाही. स्टार झाल्यावरही त्यांनी आपल्या भूमिकांच्या लांबीचा कधीच विचार केला नाही व अनेकदा छोट्या भूमिका देखील स्वीकारल्या. धूमधडाकामधला वाखा विक्की वुक्कू हा सुप्रसिद्ध खोकलाही अशोक मामांचीच कल्पना. अशोक सराफ यांच्या पावलावर पाऊल देत निवेदिता या देखील मराठी सृष्टीच्या स्टार झाल्या. या जोडीला अनिकेत हा एकुलता एक मुलगा आहे जो सेफ आहे. काही नाटकांमध्येही त्याने भूमिका साकारल्या, मात्र कलाविश्वात त्याला स्वतःची ओळख मिळवता आली नाही. नंतर त्याने हॉटेल चालू केले व आज तो एक सुप्रसिद्ध उत्तम शेफ आहे. आई वडील एवढे मोठे स्टार असूनही त्याने कलाविश्वातून काढता पाय घेतला व दुसऱ्या ठिकाणी आपले नशीब आजमावले व त्यात तो यशस्वी देखील झाला. अनिकेत हा खऱ्या आयुष्यात सध्या तरी सिंगलच आहे. मात्र त्याला स्टार प्रवाह वाहिनीवरील एक लोकप्रिय अभिनेत्री ही भयंकर आवडते आणि ती सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री म्हणजे जुई गडकरी. जुई गडकरी ही ठरलं तर मग या मालिकेतून सायलीचे पात्र साकारत प्रेक्षकांचे मनोरंजन करताना दिसते. खऱ्या आयुष्यात जुई ही अशोक मामांची सून व्हावी असे अनेक नेटकऱ्यांना वाटत आहे. मात्र जुई गडकरी हिचे नाव अनेकदा अभिनेता प्रसाद लिमये याच्याशी जोडले गेले, परंतु प्रसाद हा खऱ्या आयुष्यात विवाहित आहे, तर जुई ही अजूनही सिंगल आहे. तर तुम्हाला देखील जुई ही अशोक मामा यांची सून व्हावी असे वाटते का? कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.